सोशल मीडियावर नेहमीच अनेक वेगवेगळे व्हिडिओ viral होत असतात. इथं कधी स्टंट शेअर केले जातात, कधी मजेदार जुगाड, तर कधी धक्कादायक अपघात. यासोबतच इथं प्राण्यांचेही अनेक व्हिडिओ शेअर केले जातात, ज्यातली दृश्य पाहणं मनोरंजक ठरतं. लोकांना असे व्हिडिओ पाहायला फार आवडतात. आताही इथं एक सापाचा मजेदार व्हिडिओ viral झालाय, ज्यानं सर्वांना आश्चर्याचा धक्का दिलाय. उन्हाळा ऋतू सुरू झालाय, अशात यात सर्वजण हैराण झालेले आहेत. तुम्हाला माहिती आहे का, उन्हानं फक्त माणसंच नाही तर प्राणीही हैराण झालेले आहेत. उन्हाळ्यापासून आपला बचाव करण्यासाठी सापानं असा काही पर्याय निवडलाय की पाहून सर्वांनाच धक्का बसला. नक्की काय घडलंय ते सविस्तर जाणून घेऊयात. त्याआधी तुम्ही bindhast marathi news चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. viral व्हिडिओमध्ये असं दिसून येतंय की एक साप उन्हानं इतका हैराण झालाय की तो थेट फ्रीजमध्येच जाऊन बसलाय. व्हिडिओत साप पाण्याच्या बाटल्यांवर त्याचा फणा पसरून आराम करत असल्याचं दिसून आलं. कुटुंबातील एका व्यक्तीनं फ्रीज उघडला आणि मग काय, हे प्रकरण उघड झालं. सुरुवातीला कुणालाही समजलं नाही की ते खरं आहे की खोटं, पण जेव्हा सापानं थोडीशी हालचाल केली तेव्हा सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. या घटनेवरून असं दिसून येतंय की उष्णता केवळ मानवांनाच नाही तर प्राण्यांनाही त्रास देतेय. अशा थंड जागेचा शोध घेणं ही सापाची स्वाभाविक प्रतिक्रिया असते. घराचा दरवाजा किंवा खिडकी उघडी ठेवली असण्याची शक्यता आहे, ज्यामुळे ते refrigerator च्या दरवाजातून सिलिंगमधून आत आले. तज्ज्ञांच्या मते अनेक वेळा सापांसारखे सरपटणारे प्राणी त्यांच्या शरीराचं तापमान नियंत्रित करण्यासाठी थंड ठिकाण शोधतात. म्हणूनच ते सावलीत, खड्ड्यात, पाण्यात किंवा आता पाहिल्याप्रमाणे refrigerator मध्ये देखील जाऊ शकतात. सापाचा हा viral video @whatsinnews नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये माणसानं फ्रीज उघडताच आत साप थंडाव्याचा आनंद घेताना आढळला असं लिहिलंय. व्हिडिओ सध्या चांगलाच viral होत असून लोकांनी कमेंट्स करत यावर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एका युजरनं असं लिहिलंय, उष्णताही एवढी आहे, तर दुसऱ्यानं असं लिहिलंय, आता तर फ्रीज उघडायलाही भीती वाटेल.